बिग बॉस मराठी पाचव्या पर्वातून आज स्पर्धकाची झालेली एक्झिट साऱ्यांनाच खटकली. यंदाच्या पर्वातील स्ट्रॉंग प्लेयरपैकी एक म्हणजे अरबाज पटेल. मात्र कमी मतं पडल्यामुळे अरबाजला या घरातील त्याचा प्रवास संपवून घराबाहेर पडावं लागेल. बिग बॉसच्या घरात अरबाजने निक्की तांबोळीशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. अरबाज घरात असताना तो त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळेही चर्चेत आलेला होता. प्रेम प्रकरणामुळे अरबाजबाबत अधिक चर्चा रंगलेली आपल्याला पाहायला मिळाली. बिग बॉस मराठी मधून बाहेर आल्यानंतर अरबाजने माध्यमांना मुलाखती दिल्या. यामध्ये त्याने दोन लग्नावरून विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर दिले. त्यापैकी पहिला प्रश्न होता की तुला एका वेगळ्या जातीतील मुलीशी प्रेम झालं, समज जर ती मुलगी हिंदू असेल तर तू दोन लग्न करशील का, असा प्रश्न अरबाजला विचारण्यात आला. त्यावर अरबाज याचं उत्तर असं होतं, मला असे वाटते की नाही, हे शक्य नाही. एक असताना दुसऱ्या मुलीला सांभाळणं आत्ताच्या जगात शक्य नाही आणि तसे करण्याची परवानगीही नाही आहे. आमच्या धर्मात असे बोलले जाते की चार लग्न करण्याची परवानगी आहे, पण हे बोललं जायचं तो काळ लढाईचा होता. त्या लढाईमध्ये अनेक लोक शहीद व्हायचे, तेव्हा ती एकटी स्त्री तिचे पुढील आयुष्य कसे काढेल याचा सारासार विचार करून एखादा पुरुष तिची जबाबदारी घ्यायचा. माझं नाव त्या महिलेला दिल्याने तिच्यावर कोणी बोट उचलणार नाही या विचाराने लग्न व्हायची. तसं पाहायला गेलं तर पत्नीच्या परवानगीशिवाय लग्न करणं चूक आहे. या गोष्टीला पूर्णतः बिघडवून टाकलं आहे. अरबाजच्या या उत्तरानंतर त्याला पुन्हा एक प्रश्न विचारण्यात आला, समज जर तुला एका हिंदू मुलीशी प्रेम झालं तर तू एक लग्न हिंदू रीतिरिवाजाने आणि एक मुस्लिम रीतिरिवाजाने करशील का? या प्रश्नाचं उत्तर अरबाजनं पुढील प्रमाणे दिलं, नाही, असं नाही करू शकत. आम्ही एकच लग्न करू शकतो. जर हिंदू मुलीशी लग्न करायचं असेल तर ते निकाहमध्ये येणार नाही. निकाह तेव्हा केला जातो जेव्हा त्या मुलीने इस्लाम धर्म कबूल केलेला असतो आणि जर निकाह करायचा असेल तर इस्लाम स्वीकारावा लागतो आणि कोर्ट मॅरेज वगैरे करायचं असेल तर त्यात काहीच निर्बंध नाहीत. आजच्या जगात तर कोर्ट मॅरेज दूर कपल्स लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहत आहेत आणि लिव्हिंगमध्ये राहून त्यांना जमत असेल तर ते लग्न पण करण्यास प्राधान्य देत नाही आहेत. पुढे अरबाजला आणखी एक प्रश्न विचारला, तुझी लग्न करायची इच्छा आहे किंवा नाही? यावर अरबाज उत्तर देतो, हो, लग्न करणे आमच्यात महत्त्वाचे मानले जाते, त्यामुळे लग्न हे करावंच लागणार आणि एक आहे तेवढंच पुरे आहे. आजची एक महिला दहा स्त्रियांच्या बरोबर आहे, त्यामुळे एकाशी लग्न करणार तिचं दहा जणींच्या बरोबर असणार, तर आणखी लग्न करून काहीच फायदा नाही. मित्रांनो, हे होतं अरबाजचे काही उत्तरं. मित्रांनो, हा होता अरबाजला काही प्रश्न विचारल्याविषयी थोडासा माहितीपूर्वक व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.